काय गं, आलीस?
हो, आली.
तुमचं काय बाबा बरं आहे, राजा राणीचा संसार. आमचं काय जॉईंट फॅमिली, आम्हाला सगळ्यांचंच करावं लागतं. तुला काय करायचं आहे आता कोणाचं?
सासू तरी सोबत असती, गोडभर चहा तरी भेटला असता. म्हणे राजा राणीचा संसार. आपण आपलं करूया चहा. सकाळी घाईघाईत भांडी घासायची राहून गेली, ते अजून तशीच. म्हणे राजा राणीचा संसार. काय म्हणे? राजा राणीचा संसार. हॅलो.
हॅलो.
हां, बोला ना.
अगं, माझे मित्र येणार आहेत, तर मस्तपैकी जेवण बनवून ठेवा. चार पाच जण मित्र आहेत.
हां, ठीक आहे. म्हणे राजा राणीचा संसार. राजा राणी कोणाला बोलतात? ज्याच्यासोबत प्रजा असते त्याला राजा राणी म्हणतात. माझ्यासोबत माझी प्रजाच नाही, कसले आम्ही राजा राणी? माझी प्रजा तर माझे कुटुंब, तेच गावी आहेत, तेच माझ्यासोबत नाहीत, तर कसले राजा राणी? म्हणे राजा राणीचा संसार.